जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आमदार चंद्रकांत पाटील यांची कन्या संजना पाटील नगराध्यक्षपदी विजयी झाल्यात. केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse यांना मात्र हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या काळात दहशतीच्या वातावरणामुळे मतदानावर परिणाम झाला असा आरोप Raksha Khadse केला होता. निवडणुकी काळातच Raksha Khadse यांना दहशत का दिसते असा प्रश्न मात्र उपस्थित केला जातोय. जर माझी दहशत होती तर मग लोकसभेच्या वेळी आमचा उंबरठा का झिजवला असा सवाल आमदार चंद्रकांत पाटलांनी केलाय.
भाऊ, खरं तर या ठिकाणी अ, मुक्ताईनगरमध्ये जे आहे आपल्या कन्या संजनाताई यांनी विजय मिळवलेला आहे. मोठं राजकारण जे आहे ते खरं तर मुक्ताईनगरमध्ये तापलेलं होतं, मात्र अखेर आपला विजय या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं.
नाही, निवडणुका म्हटल्यावर राजकारण तापणारच आहे. निवडणुकांमध्ये दोन तुल्यबळ प्र प्रतिस्पर्धी एकामेकाच्या विरोधात लढतात आणि एक तत्वाची लढाई असते, काही विकासाची लढाई असते, मुद्द्यांची लढाई असते. आज मुक्ताईनगर शहराच्या ह्या विकासावर लोकांनी खऱ्या अर्थाने विश्वास ठेवून मुक्ताईनगरच्या ह्या नगर नगरपालिकेचं सत्ता हे आमच्या हातात दिली आहे, शिवसेनेच्या हातात दिली आहे. शिवसेनेचे दहा नगरसेवक प्लस नगराध्यक्ष असे निवडून आलेले आहे आणि खऱ्या अर्थाने मी मुक्ताईनगरच्या ह्या सगळ्या मतदार मायबा मायबाप मतदार ब- बंधू भगिनींचा आपल्या माध्यमातून आभार मानतो.
खरं तर या पराभवाची जबाबदारी स्वीकारत Raksha Khadse यांनी मुक्ताईनगरमध्ये दहशतीच्या वातावरणामध्ये संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडली, त्यामुळे कुठेतरी पराभव झाल्याचं देखील म्हटलेलं आहे. याकडे कसं बघताय?
बघा, ते काय त्यांचा आरोप आणि त्या गोष्टी मला काही मला असं वाटतं की ते मंत्री आहे की काय आहे मला समजत नाही आहे. मंत्री आहे, केंद्रीय मंत्री आहे, तुमच्याकडे इतकी मोठी सत्ता आहे, तुमच्याकडे राज्यातलं मंत्रीपद आहे, राज्याचे मोठे मोठे मंत्री आहे, केंद्राचे मंत्रीपद आहे, राज्याचे मंत्री आहे, गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री आहे. तुम्हाला जर दहशत वाटते तर तुम्ही तुमच्या या सत्तेच्या माध्यमातून ते दहशत उखाडून टाकली पाहिजे. कोण दहशतगर्द ते तपासले पाहिजे. फक्त दहशतीवर बोलायचं. सहा वर्ष म्हणजे गेल्या अकरा बारा वर्षापासून तुम्ही खासदार आहे, दोन वर्षापासून तुम्ही मिनिस्टर आहे, मग दहशत फक्त निवडणूक काढताच दिसली का तुम्हाला?
यामध्ये एकनाथ खडसेंनी म्हटलंय की कुठेतरी भाजपच्याच वरिष्ठ नेत्यांनी जे आहे मुक्ताईनगरकडे दुर्लक्ष केलं, एकनाथ Raksha Khadse यांना पाठबळ न दिल्यामुळे त्यांचा पराभव झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
हो, आता मला एक सांगा, एका खासदाराला मंत्रिपद देणे म्हणजे पाठबळ देणे नाही का? तुम्हाला मंत्रिपद दिलं हे पाठबळच आहे ना. केंद्रामध्ये मंत्री केल्यानंतर तुम्हाला आणखी काही पाठबळ लागत असेल तर तुम्हाला बरोबर गृहमंत्री केलं पाहिजे किंवा प्राईम मिनिस्टर केलं पाहिजे.
खरं तर आरोप प्रत्यारोप झुगारून या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा मत देऊन या ठिकाणी शिवसेनेचा विजय केल्याचं मत आमदार चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.